सांगलीहून चिकोडीकडे दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अडवून हेल्मेट नसल्याच्या कारणावरून तरुणाला व आईला मारहाण व दमदाटी करत उलट तरुणावरच गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऋषिकेश लिंबी गिडद व त्याची आई सुशीला यांनी हा आरोप केलाय. याबद्दल जखमी तरुणाने दिलेली माहिती अशी आहे की सांगलीमध्ये राहणारे ऋषिकेश लिंबी गिडद व त्यांची आई सुशीला या आजोळ असलेल्या चिकोडी तालुक्यातील बंबलवाड गावाकडे दुचाकीवरून जात होते. अंकली पोलीस ठाण्यासमोर पोलिसांनी दुचाकी अडवली. हेल्मेट न घातल्यामुळे 500 रुपये दंड देण्यास सांगितलं, पण माझ्याकडे रक्कम कमी असून 200 रुपये घ्या असं त्या तरुणाने सांगितलं. पण पोलिसांनी शिवीगाळ करत कपडे फाडून मारहाण करत पोलीस स्थानकात नेलं. त्या ठिकाणी 5हून अधिक पोलिसांनी बेदम मारहाण केली आहे. माझी काहीही चूक नसताना विनाकारण मला व माझ्या आईला मारहाण केली असल्याचं सांगितलं. त्यानंतर मेडिकलसाठी घेऊन जात असताना रस्त्यात पाडून पुन्हा बेदम मारहाण केली. यावेळी माझी आई सोडवण्यास मध्ये आली असता तिला देखील काठीनं मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता माझ्या आईने आईच्या पर्समधील 10,000 रुपये देखील काढून घेतले. त्यानंतर पोलिसांनी स्वतः दवाखान्यात दाखल करून नवीन टी शर्ट घालून तहसीलदारांसमोर हजर केलं. शेवटी माझ्यावर गुन्हा दाखल करून पोलीस ठाण्यात डांबून ठेवलं. त्यानंतर आमच्या वकिलामार्फत चिकोडी तहसीलदारांकडून जामीन मिळवलाय. अंकली स्थानकांच्या पोलिसांवर तक्रार दाखल करणार असल्याचं ऋषिकेश व आई सुशीला यांनी माध्यमांना सांगितलं. सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा. याविषयी अंकली पोलीस स्थानकाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता हेल्मेट नसल्यामुळं दुचाकी थांबवल्यावर त्याने पोलीस कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न करताना पडल्यामुळे त्याला लागले असं सांगत सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग व सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल केल्याचं सांगण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.